अष्टलक्ष्मीच्या या सिरीजमधल्या दुसऱ्या श्लोकामध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अष्टलक्ष्मींपैकी दुसरी लक्ष्मी धान्यलक्ष्मी, या धान्यलक्ष्मीबद्दल बोलणार आहोत, जाणणार आहोत. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं त्याचप्रमाणे याही श्लोकाचा जो रचनात्मक भाग आहे त्याकडे कृपा करून लक्ष द्या. पहिलं म्हणजे त्या धान्यलक्ष्मीचं संबोधन, दुसरं म्हणजे त्या धान्यलक्ष्मीचं वर्णन आणि तिसरं म्हणजे त्या धान्यलक्ष्मीची प्रार्थना. प्रत्येक श्लोकामध्ये हे तीन हिस्से आहेत. आणि 1970च्या दशकामध्ये ज्यावेळेस स्वामी श्रीनिवास वरदाचार्य हे या अष्टलक्ष्मी स्तोत्राची रचना करतायत, हंसगती छंद देतायत, तेव्हा महिषासूर मर्दिनी स्तोत्राच्या आधारावरच याचा रिदम, याची लय, याचा ताल त्यांनी दिलेला आहे. ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल. ते धान्यलक्ष्मी म्हणजे आपल्या प्रत्येकाने ज्याप्रमाणे आपल्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोघांचाही समावेश आहे, म्हणजे शिव आणि शक्ती आपल्या मनुष्य अस्तित्वामध्ये समाविष्ट आहेत हे गृहीतक आहे. अशा वेळेस या आदिशक्तीला धान्यलक्ष्मी म्हणून संबोधण्यात आलंय. धान्यलक्ष्मीच्या प्रतिमेकडे जर का तुम्ही पाहिलं तर तिच्या हातात कमळ आहे, तिच्या हातामध्ये केळाचा घड आहे, तिच्या हातामध्ये गव्हाचं मस्तपैकी छानपैकी ओव्या असलेलं झुडूप आहे किंवा तण आहे आणि तिच्या हातामध्ये ऊस सुद्धा आहे आणि एक गदा आहे. या सगळ्यांपासून अन्नाची, धान्याची रक्षण करण्याची पण भूमिका ही धान्यलक्ष्मी घेते आहे. आणि अशी ही हिरवाईनी, हिरव्या रंगाने सजलेली, कमळावर बसलेली धान्यलक्ष्मी आपल्या प्रत्येकाने आपल्या हृदयामध्ये व्यवस्थित प्रार्थना करत वसवायला हवी आहे आणि धनधान्य समृद्ध आपला प्रपंच कायम ठेवण्याची प्रेरणा आपल्याला इथून घ्यायची आहे. चला तर आता श्लोकाकडे जाऊयात. ऐकली कल्मषनाशिनी कामिनी वैदिक रूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मंगळरूपिणी मंत्रनिवासिनी मंत्रनुते.
मंगळदायिनि अंबुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मी परिपालय माम. या श्लोकामध्ये जो अर्थ सांगण्यात आलेला आहे तो आता अर्थ पाहूयात. कली कल्मष आशिनी म्हणजे काय? तर अशी देवता जी या कलियुगामधल्या सर्व अशुद्धींचा नायनाट करण्यासाठी समर्थ आहे अशी ती धान्यलक्ष्मी. कामिनी म्हणजे जी आपल्या सर्व आशा, आकांक्षा, महत्वाकांक्षांना जोड देते, ज्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या जठरामधला अग्नी तेवत राहतो, आपल्या पालन पोषणासाठी जी सदैव तत्पर आहे अशी ती कामिनी. वैदिक रूपिणी म्हणजे तिचं जे स्वरूप आहे ते त्या वेदांइतकंच ओरिजिनल, संपूर्णतः आदी स्वरूपाचं आहे. ही गोष्ट आपल्याला ध्यानात घ्यायला पाहिजे. वेदमये म्हणजे जिच्या रोमारोमात, या धान्यलक्ष्मीच्या रोमारोमामध्ये वेदाचं सार आहे. क्षीरसमुद्भव मंगलरूपिणी. आता क्षीर म्हणजे काय? क्षीरसागर, जिथे विष्णू स्वतः विराजमान आहे. तर असा त्या क्षीराचं समुद्र असलेली, अत्यंत मंगल असलेली आणि मंगल करणारी अशी ही धान्यलक्ष्मी. मंत्र निवासिनी, प्रत्येक मंत्रामध्ये हिचाच निवास असतो, म्हणून या मंत्राला जी शक्ती आहे ती मंत्रशक्ती म्हणून आपण सगळेजण जाणतो. मंत्रनुते, मंत्रनुते म्हणजे प्रत्येक मंत्रामध्ये हिचंच सगळ्यात जास्त प्रशंसेचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. मंगलदायिनी म्हणजे ही जशी स्वतः मंगळ आहे तशी ही मंगळ करणारी पण आहे. अंबुजवासिनी, अंबुज म्हणजे कमळ, त्या कमळामध्ये, त्या कमळावर निवास करणारी ही धान्यलक्ष्मी. देवगणाश्रित पादयुते, जिच्या चरणांशी सर्व देव सुद्धा नतमस्तक होतात, शरण येतात, अशी ही धान्यलक्ष्मी. हे मधुसूदन कामिनी, ही अशी त्या भगवान विष्णूची कामिनी अर्थात अर्धांगिनी.
जिची आस कायम भगवान विष्णूला असते अशी ती धान्यलक्ष्मी. जय जय परिपालय माम म्हणजे काय? अशी हे धान्यलक्ष्मी, तुझा जय जयकार असो, तूच आमचं रक्षण कर, तूच आमचं पालन कर. पुन्हा एकदा हा श्लोक म्हणूयात. ऐकली कल्मषनाशिनी कामिनी वैदिक रूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मंगळरूपिणी मंत्रनिवासिनी मंत्रनुते मंगळदायिनी अंबुजवासिनी देवगणाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी परिपालय माम. अशी ही धान्यलक्ष्मीची पूर्णच्या पूर्ण संबोधन, वर्णन आणि प्रार्थनेची सुंदर अनुभूती तुम्हाला पण येत असेल. अर्थबोध झाल्यामुळे अजून मजा येत असेल याची मला खात्री आहे. तिसऱ्या लक्ष्मीच्या धैर्यलक्ष्मीच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया.